सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एलसीबी पीआय संदीप पाटील याने महिलेला लग्नाचे आमिष दाखवून लैंगिक शोषण केल्याचा प्रकार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार मंगेश चव्हाण यांनी उघडकीस आणलाय. सदर महिलेला जर तिने तक्रार केली तर जीवे ठार मारण्याची धमकी पीआय संदीप पाटील व त्यांच्या कुटुंबियांकडून देण्यात येत असून आमदार मंगेश चव्हाण यांना देखील गोळी मारण्याची धमकी संदीप पाटील याने दिल्याचं कॉल रेकॉर्डिंगच आमदार चव्हाण यांनी भर बैठकीत ऐकवली आहे. यावेळी सर्वानुमते एलसीबी पीआय संदीप पाटील यांना पदावरून हटवण्याचा निर्णय घेण्यात आलाय व सदर महिलेच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन जळगाव येथे पीआय संदीप पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
आज सभागृहामध्ये खरं तर आपल्या जिल्ह्याने राज्यात चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांचा आणि पालकमंत्र्याचा ठराव पण तिथं झाला की चांगलं काम केलं. दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात आपला जिल्हा अव्वल राहिला, ती एक चर्चा झाली. आणि विकासात्मक काही आमदारांनी, काही खासदारांनी, मंत्र्यांनी सगळे प्रश्न मांडून चर्चा झाली.
आता एका पोलीस निरीक्षकाविरुद्ध आपण गंभीर आरोप लावलेले आहेत, ते पोलीस निरीक्षक कोण आणि आरोप कशा स्वरूपाचे?
P I L C B यांच्या संदर्भातली ती विषय होता. त्या Sandeep Patil L C B P I एकच असतो ना, चार थोडीच आपल्याकडे.
नाव नाव
एल सी बी तत्कालीन नाही. L C B P I Sandeep पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं, शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते. ते सर्व पुराव्यानिशी मी डीपीडीसी ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी एकजुटीने ठरवलं की या अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याची एल सी बी वरनं हकालपट्टी आजच्या आज तात्काळ होणार आहे. त्याला एल सी बीतनं काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली.
दादा, आपण एक ऑडिओ क्लिप ऐकवली सभागृहामध्ये.
नेमकं प्रकरण काय?
दादा, तुम्हाला धमकी पण दिली ना, आपल्याला एक ऑडिओ क्लिप ऐकवली सभागृहात.
ते असे म्हटलेत की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल, मलाही गोळी घालून देईल, आमदाराला गोळी घालेल, असं ते बोलले होते. ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे.
नेमकं काय प्रकरण आहे दादा? काय कशाविषयी हा प्रकरण?
असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती. त्यांनी त्याच्याशी सलगी केली, सलगीचं प्रेमात रूपांतर झालं, प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार, बलात्कार केला. लग्नाला जेव्हा तो नकार द्यायला लागला तर ती महिला, त्यांनी सांगितलं की माझी महिला, माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत, आम्ही आता डिवोर्स घेतोय, अशा पद्धतीचं. ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी असे प्रकरण आहे, मी स्वतः वैतागली आहे. आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे. यांनी पोलीस स्टेशनचा सगळा धाक दपटच्या तिला दाखवला, शिवीगाळ केली, दमदाटी केली. म्हणजे पोलीस सदरक्षण आहे, खलनिग्रह आहे. आपण पोलिसांकडनं जी अपेक्षा करतो ती पोलिसांनी जळगाव जिल्ह्यातला एलसीबी पीआय हा जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं. जर आमदारांवरच जर काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील, महिला सुरक्षित नसतील, तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे, त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून मी त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे.
दादा, या प्रकरणात आणखी काही आरोपी आहेत?
याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत. त्यातला आयुषचं नाव तो कार कायम तिला वारंवार फोन करणे, त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे. तिचं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच. हा आयुष्यात सगळ्या गोष्टींची तिला गाडी पोटवणे, एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली. आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे. त्या आयुष नावाच्या मुलाने, त्याचं सरनेम आयुष मनियार, हा त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्व्हॉल्व आहेत. आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडी पाणींमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची, कुठे काय करायचं, त्या नियोजनामध्ये हा आयुष असायचा. तर तोही तपास करायला लावला. त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत. ते कशासाठी दिले, त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला, त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे, हेही मी आता एस पींना सांगणार आहे. ते गनचे परवाने रद्द करणार आहे. ते गुन्ह्यात जर असतील, आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय त्या महिलेने मला दिलेत पुरावे, त्यात आयुष्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हेही आता आहे. एकंदरीत महिला जी आता फिर्याद देईल त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल. पण या जिल्ह्यामध्ये कुणीही अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही. तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या, महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे. त्या एलसीबी पीआय ला जेलमध्ये जावं लागेल एवढंच मी या निमित्ताने सांगेल.
दादा, एक महिन्यात अ, जवळपास लागला गुन्हा दाखल व्हायला, नेमकं अडचणी काय येत होत्या?
माझ्याकडे त्यांनी कालच येऊन ती तक्रार सांगितली. ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही. ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवायएसपी ऑफिस, एसपी ऑफिसलाही त्यांना सांगितलंय, पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो. परंतु मी एस पींशी बोललो, पालकमंत्री बोलले, आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेचलं पाहिजे, असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही. अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झाला आहे तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली.
दादा, एक आहे की जिल्ह्यातील नियोजनाचा निधी येतो तो पालकमंत्री व्यवस्था आपल्या विचारून खर्च करत नाही का? काही संबंध
नाही, ते झालं ते त्याच्यावर एक बैठक ठरली आहे. त्याच्यानंतर पालकमंत्र्यांनी सगळ्यांचं समाधान करून दिलंय.
पण असं झालं होतं का?
आमची चर्चा चालली होती, त्याला काही वेगळं स्वरूप देण्याचं कारण नाही. पालकमंत्री काय तो जिल्ह्यातला निधी काय त्यांच्या घरी काही नेत नसतात, तो शेवटी विकास कामांसाठीच खर्च करतात, त्याला वेगळं स्वरूप देण्याचं काही कारण नाही. अगदी राज्याचाच फॉर्म्युला ठरला आहे, सत्तर टक्के हे सगळ्या सत्ताधारी आमदारांसोबत आणि प्रमुख कामांना तीस टक्के पालकमंत्र्यांनी, हे ठरलेला निर्णय आहे, त्या पद्धतीने चाललंय. आम्ही सगळ्या आमदारांनी खेळीमेळीने चर्चा केली, त्यावरती चर्चा झाली आणि पालकमंत्र्यांनी सगळ्यांचं समाधान केलं.
दादा, या या या- दादा या दादा या क्लिप या क्लिपमध्ये आणखी काही या
दादा, पत्रकारांना डीपीडीसीच्या बैठकमध्ये येऊ दिले नाही.
हा,
पत्रकारांना डीपीडीसीच्या बैठकीपासून दूर ठेवण्यात आलं.
ते मला माहिती नाही, पण मी ती भूमिका मांडली होती की लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, पत्रकारांना तुम्ही का बाहेर ठेवताय? मी तिथं सांगितलं, परंतु सगळ्या डीपीडीसीत ठरलं की पत्रकारांना मध्ये प्रवेश देऊ नये. मी म्हटलं जर आपण पारदर्शक काम करत असू, लोकाभिमुख काम करत असू तर आपल्याला घाबरण्याचं कारण नाही. परंतु शेवटी मी एकच सदस्य आहे, सगळ्यांचा निर्णयाचा तो निर्णय झाला, त्याबद्दल मी जास्त काही बोलू शकत नाही.
दादा दादा हे-
दादा, मध्ये बसलेल्या पत्रकारांवर गुन्हे दाखल करायच्या सुद्धा सूचना केल्या मंत्र्यांनी.
हा,
मध्ये जे पत्रकार बसलेले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सुद्धा तंबी दिली यावेळेस मंत्र्यांनी.
पत्रकारांवर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिल्या नाहीत. अनाधिकृत काही लोक असतील, जे कोणी असतील त्यांच्यावर त्या सूचना होत्या, त्यात काही पत्रकार असतील का नाही मला माहिती नाही.
दादा, अ, तुम्ही जे क्लिप ऐकवली त्याच्यात तुमच्या सकट काही इतर अधिकारी असतील किंवा राजकीय लोक असतील यांच्याबद्दलही काही आक्षेपार्ह अ, वक्तव्य आहेत?
असं काही नाहीये, तपासाचा काही भाग आहे. बघा, माझी तुम्हाला विनंती की तुम्ही त्या विषयाचं, त्या महिलेचं म्हणजे अगदी गोपनीयता ठेवून ते नाव ठेवलं पाहिजे आणि तिच्यावर अन्याय झाला आहे, ती आता पोलिसांकडे सगळं तपासाच्या अनुषंगाने पेपर देणार आहे, त्या पोलिसाला चक्की पिसिंग होणार आहे. आणि मी या निमित्ताने एकच सांगेल की या जळगाव जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात अशा पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. हे देवाभाऊचं सरकार आहे.
अटकेची मागणी करणार आहे का?
बिलकुल मी कुठलंही प्रकरण तडीस नेतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी त्याचा पाठपुरावा चालू ठेवेल. त्याचा मला मध्येही फोन आला, त्याने मला पुन्हा सांगितलं, मी त्यांचा पालकमंत्र्यांजवळच फोन दिला. एक निर्धावलेला पोलीस अधिकारी अशा पद्धतीने आमदारांशी वागतो, आमदारांशी बोलतो, महिलांवर अत्याचार करतो, त्याची गय करता कामा नये. ही भूमिका मी सगळ्यांसमोर स्पष्टपणे आणि ताकदीने मांडली आहे.
ओके दादा, जरांगे आज पुन्हा मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलेले आहे, काय सांगा?
ओके ओके.
आता असं आहे की बघा, सरकार ऑलरेडी सरकारने त्याची भूमिका स्पष्ट केली आहे. सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे. त्याच्यामध्ये उपसमिती त्याच्यामध्ये उपसमिती तयार करण्यात आली आहे. आता सरकारची त्यांच्याशी चर्चा चालली, त्यातनं एक सन्मानजनक तोडगा निघेल असं मला वाटतं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.